स्टॉक आहे तुमच्याकडं, त्याच्यात कोणकोणत्या गाड्या आहे?
त्याच्यात आपल्याकडे मिनी पिकअप, मोठी पिकअप आहे, एक्स्ट्रा लॉंग आहे, एफ डी आहे, लिलंड आहे मोठी, और चार बोल्टी लिलंड आहे, और टाटा एस आहे, जितो आहे आपल्याकडे, टाटा एस डॅकवरमध्ये बी आहे और सुप्रो आहे. सगळ्या व्यवस्थित गाड्या भेटन आपल्याकडे.
आणि हे लोनची जे फॅसिलिटी तुमच्याकडे उपलब्ध आहे, हे ऑल इंडियासाठी आहे का?
ऑल इंडियासाठी आहे, फक्त महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रासाठी.
फक्त महाराष्ट्र,
हां, बाहेरचे लोकांना उपलब्ध नाही.
U P, Bihar, Jharkhand,
U P, Bihar, Karnataka, Jharkhand, Gujarat त्यांना नाही आहे.
फक्त महाराष्ट्रासाठी.
हे महाराष्ट्रासाठी आहे. हे दोन हजार चौदाची गाडी आहे. हे दोन हजार चौदाची गाडी आहे, एफ डी आहे, मोठी पिकअप आहे. हे साडेचार लाख रुपये ऑफर याची. याच्या बैठकमध्ये कमी जास्त होईल. याच्यावर साडेतीन ते तीन साडेतीन लाख रुपये लोन होऊन जातो आहे. <clears throat> जास्त जास्त डाऊन पेमेंट आपल्याला पन्नास ते सत्तर ऐंशी हजार रुपये लागेल, साठ हजार रुपये.
पन्नास साठ हजार
हे दोन हजार एकोणीसची गाडी आहे, एकोणीसची अकरा महिन्यामधली आहे.
एकोणीस. कोणती गाडी?
हे टाटा एस दोस्त आहे, चार बोल्टी, अशोक लेलँड दोस्त. एकोणीसची गाडी आहे, याची ऑफर आहे साडेसहा लाख रुपये.
साडेसहा.
हो, याचे इन्शुरन्स फर्स्ट पार्टी एक एक वर्षाचं भेटन, दोन वर्षाची पासिंग भेटन, पेपर पूर्ण ओके भेटन. बैठकीमध्ये कमी जास्त आहे. याच्यावर साडेपाच ते सव्वा पाच लाख रुपये लोन होतो. याच्यावर बी एक लाख रुपये डाऊन पेमेंट दिली तर हे बी मालक म्हणू शकतो. ही दोन हजार चौदाची टाटा एस आहे. याचे पेपर नऊ नऊ महिने क्लिअर आहे. ही गाडी रनिंग असती. याच्यावर दोन लाख रुपये लोन होतो.
दोन लाख
हां, पन्नास पन्नास ते चाळीस हजार रुपये दिले तर हे बी मालक म्हणू शकतो.
पन्नास चाळीस हजार.
हो, याची ऑफर आहे दोन साठ, दोन साठ ऑफर आहे. एम एच बारा पुणा पासिंग आहे, मग औरंगाबाद ट्रान्सपोर्ट आहे. हो, आता आली आहे जित्तो, दोन हजार अठराची जित्तो आहे, सात सोळा. याचे इन्शुरन्स नवा भेटन, पासिंग नवी भेटन. याची ऑफर साडे ते तीन सव्वा तीन तीन लाख पंचवीस हजार रुपये ऑफर आहे याची. बैठकीमध्ये कमी जास्त होऊन जाईल. याच्यावर लोन होतो दोन साठ ते दोन सत्तर, जास्तीत जास्त पन्नास सत्तर हजार रुपये मालक म्हणू शकत आहे. हे दोन हजार अठराची गाडी टाटा एस गोल्ड आहे. याची पेपर आहे सात सात आठ आठ महिने चालू आहे अजून. <clears throat> याच्यावर लोन होतो तीन ते सव्वा तीन लाख रुपये लोन होतं याच्यावर. तीन ऐंशीची ऑफर आहे. याच्यावर बी पन्नास हजारमध्ये मालक म्हणू शकत तुम्ही.
पेट्रोल का डिझेल आहे?
हे डिझेल गाडी सर. हां, याच्यामध्ये आणखीन एक अठराची गाडी आहे. हे एक अठराची गाडी, ही टाटा एस गोल्ड आहे. याची बी ऑफर तीन ऐंशी आहे. तीन लाख पंचवीस हजार याच्यावर लोन होतो. बाकीचे पन्नास साठ हजारमध्ये याच्यावर बी मालक म्हणू शकत तुम्ही.
हे टाटा एस डायकवरमध्ये आहे, डायकवर एस टीमध्ये साधी आहे, साधा इंजन आहे, डबल टाप आहे. याच्यावर बी दोन लाख रुपये लोन होतो. पंधराची गाडी आहे, पंधराची गाडी अडीच लाख रुपये ऑफर आहे.
दोन हजार पंधरा.
हाफ बॉडीमध्ये आहे, कंपनी बॉडी कमी करणार आहे.
जो काही तुम्ही ऑफर दिला याच्यामध्ये कमी करणार आहे ना?
याच्यामध्ये हाफ बॉडी आहे, कंपनी ब्रँड आहे, अजून पूर्ण कंपनी आहे. टाटा एस एस टीमध्ये एस टीमध्ये आती जसं टाटा एसचं इंजन आहे त्याला सेम इंजन आहे टाटा एसचा. डायकवरमध्ये सेम इंजन आहे, एस टी आहे ती. याच्यावर बी दोन लाख रुपये लोन होऊन जातं, अडीच लाख रुपये याची ऑफर आहे. हो, कमी जास्त होऊन जाईल याच्यामध्ये बी. या आता आली सुप्रो, दोन हजार अठराची गाडी आहे,
प्रो महिंद्राची.
महिंद्राची सुप्रो आहे. याचे बी पेपर पूर्ण नवे आहे. याचे साडेचार लाख रुपये ऑफर आहे. याच्यावर तीन सव्वा तीन लाख रुपये लोन होऊन जातो. याला बी मालक म्हणू शकतं सत्तर ऐंशी हजारमध्ये मालक म्हणू शकत याच्यावर सत्तर ऐंशी हजारमध्ये.
सत्तर ऐंशी हजार.
ये अशोक लेलँड दोस्त चार बोल्टी आहे बी. ही दोन हजार अठराची गाडी आहे. याची पासिंग पंधरा महिने आहे. इन्शुरन्स नवा भेटन याचा. याचा पाच साठ लाख रुपये पाच साठ ऑफर आहे. याच्यावर बी साडेचार ते पावणे पाच लाख रुपये लोन होऊन जातो. याला बी तुम्हाला सत्तर ऐंशी हजारमध्ये मालक म्हणू शकत याच्यावर बी.
सत्तर ऐंशी हजार.
हां, ज्याचा सिव्हिल चांगला आहे तर ते.
मागे कोणी आहे का?
ही दोन हजार पंधराची जितो आहे. याचे बी पेपर क्लिअर आहे, आठ आठ महिने. ही दोन हजार पंधराची दोन साठ ऑफर आहे याची. याच्या बैठकीमध्ये कमी जास्त होऊन जाईन. दोन लाख रुपये लोन होते याच्यावर बी.
दोन लाख.
एक दोन लाखचे एक नव्वद धरून चाला, याच्यावर बी पन्नास साठ हजारमध्ये मालक म्हणू शकत हे बी.
भाऊ, कमर्शियल गाड्याचा खूप मोठा मोठा स्टॉक आहे तुमच्याकडं. फोर व्हीलरचा स्टॉक का नाही आहे जास्त?
फोर व्हीलरचा स्टॉक म्हणजे कारमध्ये आपण ठेवत नाही जास्त.
अच्छा अच्छा.
कारमध्ये कसं आहे, आपल्याला डोक्याला ताण आहे, हेच आपल्याकडून निपटत निपटत नाही.
अ,
अगर कोणाला लागली मित्रांना, कोणी आपल्या जवळचा कस्टमर आहे त्यांना, तर आपण उपलब्ध करून देऊ शकतो.
अ, तरी बी अ, तुमच्याकडे कोणकोणत्या गाड्या आता कारमध्ये उपलब्ध आहे?
कारमध्ये आपल्या ओमनी आहे, अल्टो आहे, और सेंट्रो आहे, एक्स व्ही आहे, सगळ्या गाड्या आपल्याकडे आहे.
हां आहे.
पण कसं आहे, इथे ठेवत नाही आपण.
अच्छा अच्छा. आणि हा जो काही स्टॉक दिसतो हा लो बजेट आहे का?
लो बजेट हे ओमनी आहे, दोन हजार सोळाची ओमनी आहे ती.
हम्म. हां, काय किंमत तिची?
ते दोन सत्तर ऑफर आहे त्याची.
हां.
त्याच्यावर दोन लाख ते पावणे दोन लाख रुपये लोन बी होतो याच्यावर.
अच्छा. आणि
ते पन्नास साठ हजारमध्ये मालक म्हणू शकत कोणी बी.
हा का?
हां, ते जी बाजूला जे आहे ते अल्टो, ते अल्टो सत्तर हजार रुपये ऑफर आहे.
अल्टो. हम्म.
ते पन्नास ते पचपन्न हजार रुपये भेटून भेटून जाईल. एल पी जी पेट्रोल आहे ती. और त्याच्या बाजूला केरी आहे.
हम्म. केरी.
केरी तुम्हाला समोर येऊन बघा बघा.
ही केरी आहे, दोन हजार अठराची गाडी आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे. गाडी एकदम गुड कंडिशनमध्ये आहे, टायरा बटन आहे, सगळ्या ओके, पेपर क्लिअर आहे, नवे भेटन पेपर. साडेचार लाख रुपये याचा ऑफर आहे. याच्यावर सव्वा तीन ते साडेतीन लाख रुपये लोन बी होतो. याच्यावर मालक म्हणू शकता ऐंशी ते नव्वद हजार रुपये मालक म्हणू शकत.
ऐंशी नव्वद हजार रुपये.
हां, मालक म्हणू शकत आपण. ही सेंट्रो आहे, ही सेंट्रो दोन हजार सातची आहे.
हो, ही सँट्रो आहे.
याचे आर आर करून एक लाख पं पंधरा हजारमध्ये तुम्हाला आर आर करून भेटल पूर्ण गाडी, पूर्ण फायनल एक लाख पंधरा हजारमध्ये.
कितीच गाडी भेटेल ही?
एक लाख पंधरा हजारमध्ये पाच सालचा आर आर करून इन्शुरन्स पेपर सगळं ओके भेटन याचं.
आर आर गिर आर
ये दोन हजार पंधराची गाडी आहे अल्टो, ये सत्तर हजार रुपये.
किती?
सत्तर.
सत्तर हजार.
हां, हे साठ हजारमध्ये तुम्हाला आर आर गिर आर सगळं भेटन पूर्ण करून, पूर्ण करून भेटन याला.
साठ हजार रुपयात सगळं करून.
याच्यात भाव नाही होणार मग. सत्तर हजार ऑफर आहे, साठ हजारमध्ये पूर्ण आर आर गिर आर पूर्ण भेटन. हे दोन हजार सोळाची ओमनी आहे, प्युअर पेट्रोल आहे, गाडी गुड कंडिशनमध्ये, सेकंड ओनर आहे. <clears throat> याचा ऑफर दोन सत्तर आहे, याच्यावर पौने दोन से दोन लाख रुपये लोन होतो. गाडीचे टायरा विरा सगळं बटन आहे, अंदरमध्ये कुशन गिशन सगळं पूर्ण चांगलं आहे, कुशन गिशन सगळं, गाडी गुड कंडिशनमध्ये आहे.
भाऊ, ॲड्रेस शेअर करा आपला.
आपला ॲड्रेस आहे कामगार चौक, वाळूज सिग्नलच्या प समोरच आहे एकदम कामगार चौकचा. आपला कोणाला सांगायचं टोयोटाच्या शोरूमच्या थोडंसं पुढे.
नंबर भाऊ आपला.
Nine eight six zero seven nine two zero six zero. माझं नाव अनवर आहे. याच्यावर कधी बी फोन करा, तुम्हाला सगळी सुविधा मिळेल.
जय महाराष्ट्र.